नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस, नाशिकमध्ये गोदावरीला पूर, दुतोंड्या मारुती बुडाला, जायकवाडी धरणाचे सगळे दरवाजे उघडले. पवार कुटुंबाने पोसलेल्या गुंडांनी माझ्यावर हल्ला केला, लक्ष्मण हाके यांचा गंभीर आरोप. मी कामाचा माणूस, जातीपातीचा कधीच विचार केला नाही, लक्ष्मण हाकेंच्या आरोपांना अजित पवारांचे थेट उत्तर. आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावले तुळजाभवानी मंदिर संस्थान, मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक कोटी रुपये, पूरग्रस्त महिलांना एक हजार साड्यांचे वाटप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच पाहूयात गोदावरी नदी पात्रा शेजारील गावातील नागरिकांना उद्देशून माजलगावचे उपविभागीय अधिकारी श्री गौरव इंगोले यांनी केलेले महत्त्वाचे आवाहन.
नमस्कार, मी गौरव इंगोले, उपविभागीय अधिकारी माजलगाव. आज अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जायकवाडी धरणामधून अंदाजे अडीच लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्या कारणाने माजलगावमधील काही खालील गावे आहेत, ते गावांची मी नावं घेतो. त्या गावांनी अतिशय अलर्ट मोडमध्ये रा- राहणे आवश्यक आहे. ती गावं आहेत सरवर पिंपळगाव, आडोळा, सुरुमगाव, छत्रबोरगाव, आबेगाव, गंगामसला, शुक्लतीर्थ लिमगाव, सोन्नाथडी, गुंजथडी, पिंपरी खुर्द, मोगरा आणि खतगव्हाण. या गावांसाठी आम्ही खरात आडगाव येथील जिल्हा परिषद शाळा आणि रवींद्रनाथ टागोर विद्यालय तसेच गंगा मसिल मसला येथील मोरेश्वर विद्यालय आणि सनपेस इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी निवाऱ्याची पण व्यवस्था केलेली आहे. तरी आमचे सर्व तलाठी ग्रामसेवक गावामध्ये आहेत, त्यांच्यासोबत तात्काळ आपण स्थलांतरित व्हावे आणि प्रशासनास सहकार्य करावे, मी अशी सर्वांना विनंती करतो.
पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून एल सी बीचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Mahesh Vigne व त्यांच्या पथकातील अंमलदार हे वडवणी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस या चोरीच्या गुन्ह्यासंदर्भात माहिती घेत असताना सदरचा गुन्हा हा राजपाल सिंग अजय सिंग भादा राहणार सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा याने व त्याच्या साथीदारांनी मिळून केला आहे अशी खात्रीशीर माहिती मिळताच त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा येथे जाऊन दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून आरोपी राजपाल सिंग अजय सिंग भादा यास राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडून वडवणी, केज, पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या चोरीचे गुन्हे उघड करून नमूद गुन्ह्यातील एकूण ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर आरोपीकडून आणखीही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे पोलिसांनी म्हटले आहे. तर सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shri Shivaji Bantewad, P S I Mahesh Vigne, Jafar Pathan, Mahesh Jogdand, Bappasaheb Ghodke, Ganesh Marade आणि अश्विन कुमार सुरवसे यांनी मिळून केली.
इंसान तो हर घर पैदा होता है, लेकिन इंसानियत कुछ लोगों के घर पैदा होती है, या उक्तीनुसार इनरव्हील क्लब ऑफ बीड यांच्या वतीने चौसाळाजवळील हिंगणी खुर्द या गावातील पूरग्रस्त नागरिकांना गृहोपयोगी वस्तू, कडधान्ये, ज्वारी, गहू, बाजरीचे पीठ, पॅकिंग साखर, चहा पॅकिंग व कपड्यांचे किट्स वितरित करण्यात आले. इनरव्हील क्लबच्या president Bharti Mundada, secretary Vaishali Pathak, I S O Mangala Gude Vishwekar, I P P Vaishali Nahar व सदस्या निर्मला काळे या पाच इनरव्हील क्लब सदस्यांनी हिंगणी खुर्द गावात नदीजवळील पूरग्रस्त लोकांना सदरील साहित्य वितरित करून त्यांच्या कुटुंबियांना मदतीसाठी हातभार लावला. मानवसेवा हीच ईश्वर सेवा समजून या महिलांनी सहकार्य केले. ग्रामस्थ जीवन खाडे यांनीही यावेळी विशेष सहकार्य केले. आज खरोखरीच नवरात्र उत्सव निमित्त साक्षात देवीची उपासना घडली असे वाटते, अशा प्रतिक्रिया या इनरव्हील क्लबच्या महिला सदस्यांनी यावेळी व्यक्त केल्या. परळी येथील सहदेव सातभाई मारहाण व लूट प्रकरणात फड गँगच्या गोट्या गीते व इतर चार जणांवर रद्द करण्यात आलेला मकोका पुन्हा लावण्यास अप्पर पोलीस महासंचालकांनी परवानगी दिली आहे. परळीच्या सहदेव सातभाई यांना मारहाण करून खुनाचा प्रयत्न करून लूट केल्याच्या प्रकरणात बीड पोलिसांनी दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी मकोकानुसार कारवाई केली होती. या टोळीवर दहापेक्षाही अधिक गंभीर गुन्हे नोंद होते. यामध्ये टोळी प्रमुख रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते, धनराज उर्फ राजेभाऊ श्रीरंग फड आणि ज्ञानदेव उर्फ गोट्या गीते यांचा समावेश होता. बीड पोलिसांच्या मकोका प्रस्तावाला छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी मान्यता दिली होती. त्यानंतर हा प्रस्ताव मुंबई येथे अप्पर पोलीस महासंचालकांकडे गेला होता. अप्पर पोलीस महासंचालकांनी गोट्या गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते या पाच जणांवरील मकोका रद्द करून टोळी प्रमुख रघुनाथ फड व धनराज उर्फ राजेश फड या दोघांवरच मकोका कायम ठेवला होता. परंतु याबाबत प्रसारमाध्यमात ओरड होताच पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांनी अप्पर पोलीस महासंचालकांना पुन्हा एकदा हा प्रस्ताव पाठवून या निर्णयाबाबत पुनरावलोकन करण्याची विनंती केली होती. त्यानुसार सदरील प्रस्तावाबाबत फेरविचार केला गेला व पाच जणांवरील रद्द करण्यात आलेला मकोका पुन्हा कायम ठेवून त्यानुसार दोषारोपपत्र दाखल करण्यास परवानगी देण्यात आली आहे. सध्या कोसळत असलेल्या जोरदार पावसामुळे शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केज तालुक्यातील मौजे जोला येथील एक पाझर तलाव फुटण्याच्या मार्गावर असल्याचे लक्षात येताच ही माहिती ग्रामस्थांनी तलाठी रवींद्र गायकवाड यांना दिली. माहिती मिळताच तलाठी गायकवाड यांनी सदर तलावाकडे तात्काळ धाव घेत तलावाचा सांडवा फोडण्यासाठी स्वतः हातात टिकाव घेऊन शर्तीचे प्रयत्न सुरू केले. त्यांच्या मदतीला गोविंद ढाकणे, आसाराम ढाकणे, गोविंद सारुक व बाळासाहेब बिक्कड हे होते. त्यामुळे धोका जरी टळला होता तरी केवळ टिकावाच्या साहाय्याने संपूर्ण सांडवा फोडणे शक्य नाही असे लक्षात येताच मुरलीधर बप्पा ढाकणे यांनी जे सी बी मशीन बोलावून घेत तब्बल सात तास मशीन चालवून सांडवा खोल करून घेत पाणी काढून दिले. त्यामुळे जोला गावावरील व परिसरावरील मोठा धोका तलाठी रवींद्र गायकवाड यांच्या सतर्कतेमुळे टळला. ही संपूर्ण मोहीम तलाठी रवींद्र गायकवाड, भगवान सेनेचे जिल्हाध्यक्ष मुरलीधर बप्पा ढाकणे, महसूल सहाय्यक बाळासाहेब बिक्कड, गोविंद ढाकणे, अशोक जेधे, आसाराम ढाकणे, अविनाश सारूक, सखाराम ढाकणे, भगवान करंजकर, गणेश ढाकणे, गोविंद सारूक, रामेश्वर ढाकणे, विनायक ढाकणे, ज्योतिराम ढाकणे, तुकाराम सारूक यांच्यासह गावकरी यांनी यशस्वी केली. बीड तालुक्यातील येळंबघाट येथील बळवंतराव कदम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत सतरा वर्षे वयाखालील मुलींच्या कुस्ती प्रकारात कुमारी समीक्षा बापूराव डोईफोडे या विद्यार्थिनीने जिल्हाभरातून आलेल्या सर्व प्रतिस्पर्ध्यांवर मात करत विभाग स्तरावर आपली निवड निश्चित केली आहे. कुमारी समीक्षा डोईफोडे हिच्यासह सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे त्यांचे मार्गदर्शक क्रीडा शिक्षक श्री मोहिते, सहाय्यक क्रीडा शिक्षक श्री लहाने, श्री भोसले व गणगे यांचे श्री नारायणगड शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री दिनकरराव कदम यांच्यासह सर्व संचालक मंडळ आणि प्राचार्य श्री राजकुमार कदम सर, उपमुख्याध्यापक श्री मातकर, पर्यवेक्षक श्री चौरे, सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व कुमारी समीक्षा डोईफोडे हीच पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. मौजे दोदडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील मागील काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेले खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, बाजरी व फळबागांचे नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत झालेल्या नुकसानींचे पंचनामे करण्याचे काम अंबडचे तहसीलदार श्री विजय चव्हाण, तालुका कृषी अधिकारी बाळासाहेब गंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक कृषी अधिकारी अशोक सवासे व ग्राम महसूल अधिकारी विशाल अनारुपे तसेच ग्रामपंचायत अधिकारी सौ आढावे मॅडम यांनी सुरू केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.